शिरूर लोकसभा मतदारसंघ महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी खेड तालुका गावभेट दौऱ्यादरम्यान कुरुळी येथे भेट देत येथील श्री काळभैरवनाथ मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तसेच खंडोबा महाराज भैरवनाथ महाराज यात्रेनिमित्ताने आयोजित कुस्तीचा आखाडा येथे जाऊन कुस्तीपटूंचा उत्साह वाढवत त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी खेडचे आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा शरद बुट्टे पाटील, शिवसेना उपनेते इरफान सय्यद, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कैलास सांडभोर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती खेड कैलास लिंबोरे, अध्यक्ष खेड तालुका भाजप शांताराम भोसले, अध्यक्ष खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक काँग्रेस जयसिंग दरेकर, प्रदेश उपाध्यक्ष युवा मोर्चा प्रिया पवार तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कुरुळी गावचा इतिहास म्हणलं की कसं दादा आणि भाऊ म्हणतील तसं, आणि आता भाऊंनी काय सांगितलंय अण्णा म्हणतील तसं, आणि आता अण्णांनी सांगितलंय शिवाजी दादा. त्याच्यामुळे आता नरेंद्र मोदींना जर आपल्याला पंतप्रधान देशाचं करायचं असेल तर आपल्याला दादांनाच मतदान करायला लागणार आहे. दादांच्या अण्णांच्या पुढे मी सर्वांच्या पुढे सर्वांना आग्रह करते की सर्व कुरुळी गाव हा अण्णांसोबत आणि दादांसोबत आहे.
भव्य कुस्त्याचा आखाडा या ठिकाणी भरलेला आहे. सालाबादप्रमाणे मोठ्या संख्येनं विविध भागातून आलेले पैलवान या ठिकाणी सहभागी झालेत. मी आणि अण्णा आज या ठिकाणी या गटामध्ये 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं असताना आपल्या गावाला भेट देण्याची संधी मिळाली, आपल्याशी दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली. मी या निमित्तानं जास्त काही बोलणार नाही, मी एवढंच बोलेन, मी जो निवडणुकीला उभा आहे तो फक्त विकास कामं करण्यासाठी, मी कोणावर टीका करणार नाही. पण मी एक आवर्जून आपल्याला सांगू इच्छितो की उद्या केंद्रामध्ये येणारं सरकार हे नरेंद्र मोदीजींचंच असणार आहे, देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदीच असणार आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या विभागाचा खासदार नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा असेल तर आपल्या मतदारसंघासाठी केंद्रातून आणि राज्यातून भरघोस निधी मिळण्यासाठी उपयोग होईल. आपल्याला माहिती आहे, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न असेल, चाकणची ट्रॅफिक असेल, मोशी ह्या भागातली सगळी ट्रॅफिकची समस्या असेल, तळेगाव, चाकण, शिक्रापूर, वाघोली, पुणेनगर रोड या सगळ्या ठिकाणी आणि रेल्वे हे सगळं कामं करायला येणाऱ्या 5 वर्षामध्ये केंद्राकडून आपल्याला किमान किमान 50,000 कोटी रुपयाची गरज आहे. आणि त्यासाठी आपला हक्काचा सक्षम खासदार असेल तर भांडून त्या ठिकाणून पैसे आपल्या मतदारसंघासाठी आणू शकतो. मला तो अनुभव आहे. 15 वर्ष तुम्ही मला खासदार म्हणून पाहिलंय, 5 वर्ष खासदार नसताना तुम्ही मला पाहिलंय. खासदार असो किंवा नसो, लोकांच्या अडीअडचणीला धावून जाणं, लोकांच्या समस्या सोडवणं, गावोगावी विकास कामं करणं हे मी करताना तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय. गेल्या 1.5 वर्षात आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मी जवळजवळ 1,500 कोटी रुपयाचा निधी आणू शकलो आणि म्हणून भविष्य काळामध्ये अशीच कामं करण्यासाठी आपली ताकद माझ्या पाठीशी असावी म्हणून मी आपल्याला नम्र विनंती करतो की येणाऱ्या 13 तारखेला माझं चिन्ह आहे घड्याळ, घड्याळाच्या बाजूचं बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
नट आहेत, त्यांचा व्यवसाय मालिका, पिक्चर याच्या पलीकडचा नाही आणि त्याच्यातनं ते वेळ देऊ शकले नाही. आता 4.5 वर्षानंतर त्यांना एकदा वाटलं की परत एकदा आपण खासदार आहोत. याच्या अगोदर त्यांनी प्रयत्न केला, मला सुद्धा अनेक वेळा ते म्हटले की मला खरं हे लोकांच्यात जाणं, लोकांना वेळ देणं जमत नाही, राज्यसभेची उमेदवारी देत असेल तर विचारा. आता ह्या सगळ्या गोष्टी वरिष्ठांच्या हातात होत्या, माझ्या हातामध्ये नव्हत्या. त्यांचं सांगण्याचा प्रयत्न मी त्यांना केला की हे माझ्या हातामध्ये नाही, हे वरिष्ठांच्या हातामध्ये आहे. आणि मग राष्ट्रवादीमध्ये अजित पवार गट आणि शरद पवार गट अशा प्रकारचं एक नाही म्हणलं तर फूट झाली आणि आज ते पवार साहेबांकडे गेलेत. आम्हाला पवार साहेबांबद्दल काहीच बोलायचं नाही, कारण या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये त्यांचा सुद्धा हातभार आहे. पण गेली 25-30 वर्ष पुणे जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजितदादांचं योगदान हे वाखाणण्यासारखे आहे. आपण घरचा कारभारी निवडतो आणि कारभारीच्या मागे घरातले सगळे लोक जर चिचून काम करायला लागले तरच कारभारी चांगलं काम करू शकतो. एक घर सांभाळायचं, राज्य सांभाळायचं काम अजितदादांनी केलं. आज साहेबांचं वय 84 वर्षापेक्षा जास्त झालं, साहेबांची प्रदीर्घ सेवा झाली हे आम्हाला मान्य आहे. परंतु नाही म्हटलं तर वयाची मर्यादा कामावर येते, हे आम्ही जवळ न पाहिलं. एखादी गोष्ट साहेबाला सांगायची म्हटलं की साहेबांच्या फारशी ती ध्यानात राहायची नाही, साहेब लिहून घ्यायचे. परंतु हे काम झालं पाहिजे असा आग्रह कधी साहेबांनी त्या ठिकाणी धरला नाही. पण दादाकडे काम घेऊन गेलं तर दादा मात्र त्याचा आग्रह धरायचा, काम झालंच पाहिजे अशा प्रकारची भूमिका दादाची असेल. आज जो खेड तालुक्यामध्ये जो काही विकास झाला तो दादामुळे झाला आहे, हे आपल्याला या निमित्तानं सांगितलं पाहिजे. आणि आज साहेबांच्या नंतर या जिल्ह्याला कोण नेतृत्व देणार हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न आहे. आज राज्यामध्ये, देशामध्ये ताकद असणारे एकमेव नेतृत्व आहे ते म्हणजे अजितदादा पवार. आज विरोधी पक्षाकडे चेहरा नाही, दुसरा राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आय काँग्रेस असेल, आणखी कुणाकडे असा चेहरा नाही की जो समर्थपणाने नेतृत्व करेल आणि हा जिल्हा, हा राज्य पुढे देईल असे एकमेव नेतृत्व आहे ते अजितदादा. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की अजितदादांच्या मागे ताकदीने उभे राहा. हे नेतृत्व तुम्हाला मला पाहिजे तरच पुढे आपला जिल्हा चांगला चालणार आहे, राज्य चांगलं चालणार आहे. मला खात्री आहे कुरुळीकर ग्रामस्थ हे राजकारणामध्ये सगळ्यात चाणक्य गाव आहे.
या ठिकाणी काही निर्णय घ्यायचा हे निश्चितपणानं ते ठरवतील. आता काही लोकांची कदाचित आवड निवड वेगळी असू शकते बाबा, पण ह्या वेळेला मात्र या सगळ्या आवडीनिवडी बापू कुठे गेले? बापू विचार करा, नेहमीच विरोधामध्ये राहून नेहमीच वेगळा विचार करून चालणार नाही. कारण अजितदादासारखं नेतृत्व हे जर आज आपण गमावलं तर जिल्ह्याला कोणी वाली नाही, एवढीच गोष्ट ध्यानामध्ये ठेवा. आणि म्हणून दादांनी निर्णय घेतला की आढळरावदादांना उमेदवारी द्यायची. सुरुवातीच्या काळात आम्ही विरोध केला हे सगळ्यांना माहिती आहे, लोक आता त्याचं भांडवल करतात. परंतु दादांनी सांगितलं काही कारण आहेत त्याच्याकरता हा निर्णय घ्यायचा. मी त्या दिवसापासून आढळराव पाटलांना शब्द दिला आणि त्याप्रमाणे तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरतोय. आजही आपल्या गावामध्ये तेच करण्याकरता आलोय. माझी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती राहणार आहे की आढळराव दादांनी मागच्या 3 टर्म खासदार म्हणून काम केलेलं आहे. काही ना काही खेड तालुक्याच्या झोळीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, पण गेल्या 4.5 वर्षात एक दमडा ज्या माणसानं आणला नाही, ज्याने काही काम केलं नाही, केवळ नाटकबाजी नौटंकी याच्या पलीकडे ज्या काही करू शकत नाही, असा माणूस आपल्याला परत खासदार म्हणून निवडून द्यायचा नाही. ज्यानं आपल्याला काही मदत केलेली आहे, ज्याने आपल्याकरता काम केलं, अशा आढळराव दादांना उद्याच्या 13 तारखेला घड्याळाच्या चित्रासमोरचं बटन दाबून भरघोस मताने निवडून द्या, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. मला माहिती आहे आपल्याला गावचं दैवत एकदम कडवं आहे, आम्ही त्यांचं दर्शन घेऊनच इथं आलोय. एकदा देवळामध्ये निर्णय झाला की तो किती पक्ष पैसेवाला असू द्या, शक्तिमान असू द्या, तो बदलू शकत नाही. आणि म्हणून भैरवनाथ महाराजाला बाबांनी साकडे घातले. मला खात्री आहे भैरवनाथ महाराज आपल्या सगळ्यांना सुबंधी देईल आणि आपण सगळेजण आढळरावदादांच्या पाठीमागे उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.